तर आता आगामी विधानसभा mahayuti एकत्रितपणे लढणार की नाही यावर शंका असल्याचं खळबळजनक वक्तव्य amol mitkari यांनी केलंय. पंचावन्न जागा आम्हाला कमी असून गेल्या निवडणुकीप्रमाणे सन्मानजनक ऐंशी ते शंभर जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाव्यात अशी अपेक्षा मिटकरींनी व्यक्त केली असून तसं न झाल्यास आम्हाला विधानसभा निवडणूक वेगळी लढवावी लागेल असा इशाराच अमोल मिटकरींनी महायुतीला दिलाय. विधानसभेमध्ये अकोला आणि वाशिम मिळून सात ते नऊ जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाव्यात अशी देखील मागणी त्यांनी केलेली आहे.
त्याच्यामुळे पुढे आता एकत्र लढणार आहोत की विभक्त लढणार याबद्दल सर्वात मोठी साशंकता आहे. पण जर अशी वेळ आली की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेपैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आज त्रेचाळीस आमदार आहेत, म्हणजे पत्रकारांच्या अनुषंगाने बोलतोय, आणि दोन आमदार अपक्ष आहेत, म्हणजे अशी पंचेचाळीस आमदारांची संख्या आहे. म्हणजे ऑलरेडी आमचे पंचेचाळीस मतदारसंघ तयार आहेत आणि जर पंचावन्नच मतदारसंघ आम्हाला भेटले तर आम्हाला ते आमच्या अपेक्षेपेक्षा फार कमी असतील. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे, जे भुजबळ साहेबांनी मागच्या वेळेस मागितलं होतं की ऐंशी ते शंभर जागा लढवायच्या, आणि आमची मागणी सुद्धा महायुतीमध्ये तशीच आहे.
की amol mitkari यांनी तोंडाला लगाम घालण्याची आवश्यकता आहे, कारण अमोल मिटकरींना अधिकार दिलाय का, ते अथॉरिटी आहेत का, हे प्रदेशाध्यक्ष किंवा नेत्यांनी जाहीर करावं, जेणेकरून त्यांनी घेतलेली भूमिका ही भूमिका अधिकृत आहे असं आम्ही समजू. त्याच्यामुळे अमोल मिटकरीच्या बोलण्याला महत्त्व द्यावं असं मला अजिबात वाटत नाही. त्यांचे प्रदेशाध्यक्ष किंवा राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा हे जेव्हा भूमिका मांडतील त्यावेळेला त्या भूमिकेला महत्त्व येईल.
तर आपण पाहिलं की प्रवीण दरेकर यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की amol mitkari जे त्यांचं मत मांडलंय ही भूमिका पक्षाची आहे की वैयक्तिक आहे हे अजित पवार यांच्याकडून स्पष्ट होईल. त्यामुळे जागा वाटपांबाबत महायुतीमध्ये अद्याप कोणतीही चर्चा झालेली नाही आणि त्यामुळे या वक्तव्याला आम्ही कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देत नाही असं दरेकर यांनी म्हटलंय.
आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काय बोलले, परंतु मी नेहमी नेहमी सांगतो नेहमी नेहमी सांगतो की mahayuti असेल किंवा एखादा अलायन्स असेल, जागा वाटपाची चर्चा अशी माध्यमांच्या समोर करायची नसते. जागा कुणाला किती लढायच्या त्या जे वरिष्ठ नेते असतात आपले, आता समजा महायुतीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, जानकर साहेब, आठवले साहेब, हे जे प्रमुख नेते आहेत ही एकत्र बसतील ना आणि ठरवतील ना जागा. त्यामुळं अमोल मिटकरीने आत्ताच असं म्हणणं की प्रत्येकाने शंभर जागा लढा नाहीतर पुढचा काय वेगळा विचार करू, अशी वक्तव्य करून ना विनाकारण महायुतीमध्ये गैरसमज निर्माण होतात.